नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागांचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वस्त बजेटमध्ये आणि चांगल्या क्लिअर टायटल असलेल्या जमिनी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच परचेस कर करता येऊ शकतात, विकत घेता येऊ शकतात. तुम्ही बघू शकता, हा समोर मुंबई गोवा हायवे आहे आणि ह्या हायवेला टचमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. टोटली अठरा गुंठेची बिनशेती प्लॉट आहे. पूर्ण प्लॉटला चिरे कंपाऊंड आहे, गेट आहे आणि आतमध्ये पूर्ण प्लॉट डेव्हलप केलेला आहे. प्लॉटमध्ये एक छोटंसं फार्म हाऊस आहे, प्लस झाडंसुद्धा आहेत. फळबागायत शेती केलेली आहे आपल्या प्लॉटमध्ये. नारळ, सुपारी, पेरू, चिकू, फुलझाडं आहेत. असं सर्व नटलेला प्लॉट आहे, सजलेला प्लॉट आहे. आणि या ठिकाणी छोटंसं फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी तुम्ही राहू शकता. प्लॉटमध्ये पाण्याची सोय केलेली आहे, बोरवेलची सोय केलेली आहे, त्याच्यामुळे पाण्याची अडचण नाही आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्येच आहे. पूर्ण कंपाऊंड घातलेलं आहे, डिमार्केशन केलेलं आहे प्लॉटला, कोणतीही अडचण नाही आहे. अठरा गुंठे प्लॉटला पूर्ण डिमार्केशन केलेलं आहे. तसेच सातबारा सेपरेट आहे, नाही सेपरेट नकाशा आहे. अशी ही जागा क्लिअर टायटल असलेली जागा नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मंडळी, मुंबई गोवा हायवेला तुम्ही टचमध्ये जागा शोधताय तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी आहे. प्लॉटचा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, जेणेकरून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्हाला मिळू शकते. या ठिकाणी हा छोटासा फार्म हाऊस आहे, पूर्ण आतून डेव्हलप केलेला आहे. लादी स्टाईल मार्बल किचन म्हणजे वन रूम किचन असा हा बनवलेला आहे फार्म हाऊस. तसेच प्लॉटमध्ये आंबा, काजू, चिकू, फणस अशा झाडांची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. प्लॉटमध्ये पाण्याची सोय आहेच. तर अशी ही जागा आहे, सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा, अशी ही क्लिअर टायटल असलेली जागा मुंबई गोवा हायवेला टचमध्ये आणि पूर्ण रिजनेबल किमतीमध्ये हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी या जागेचा गुंठ्याचा रेट या ठिकाणी पाच लाख रुपये प्रति गुंठा एन ए प्लॉटची, बिनशेती प्लॉटची किंमत आम्ही या ठिकाणी सांगतो आहे. तर नक्कीच जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला थोडंफार निगोशिएबल कमी जास्त करून दिलं जाणार आहे. तर मंडळी, या जागेला व्हिजिट करायची असेल तर तुम्हाला एक ते दोन दिवस आधी कॉल करून या जागेची व्हिजिट बुक करता येऊ शकते. तर मंडळी, अशाच प्रकारच्या प्रॉपर्टीज तुम्हाला क्लिअर टायटल बघायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जे व्हिडिओ बघताना हे नवीन लोक आहेत त्यांसाठी ही सूचना आहे.
तर मंडळी, आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन जवळपास आहे, मुख्य बाजारपेठ जवळपास आहे, तसेच शैक्षणिक वैद्यकीय सेव सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. या जागेचा मुख्य वापर तुम्ही या ठिकाणी हॉटेलसाठी करू शकता, लॉजिंगसाठी करू शकता, रेसिडेंटल वापर करू शकता. तुम्ही या ठिकाणी बंगलोसुद्धा बांधू शकता. या ठिकाणी छोटासा फार्म हाऊस बांधलेला आहे, तो सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि एक तुम्हाला छोटासा बंगलोच बांधायचा असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. प्लॉटच्या आजूबाजूला वस्ती आहे, पूर्ण चांगल्या समाजाची वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे आजूबाजूला, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. प्लॉटमध्ये बोरवेल आहे, तिला भरपूर पाणी आहे. तसेच मुंबई गोवा हायवेला टचमध्ये ही प्रॉपर्टी आहे. प्लॉटपासून रेल्वे स्टेशन जवळपास आहे, बस स्टॉप जवळ आहे, अशा सर्व सोयी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहेत. तर मंडळी, या जागेची तुम्हाला माहिती अधिकाधिक घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ही जागा तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी ही जागा आहे. या जागेच्या लोकेशनला नक्कीच भेट द्या. या जागेचं लोकेशन तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर नक्कीच दिलं जाईल आणि जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत, नेहमीचे कस्टमर आहेत, त्यांना तर नक्कीच लोकेशन या ठिकाणी दिलं जाईल. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, रिजनेबल किमतीमध्ये आणि मुंबई गोवा हायवेला एवढ्या स्वस्त किमतीमध्ये आणि पूर्ण डेव्हलप प्रॉपर्टी मिळणं खूप क्वचितच असतं. तर नक्कीच मंडळी, अशी अठरा गुंठ्याचा एन ए प्लॉट रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला करून दिला जाईल. पाच लाख रुपये गुंठा आम्ही या ठिकाणी सांगतो आहे, तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला किमतीमध्ये कमी करून दिलं जाईल. तर मंडळी, असे हे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you. Shri Swami Samarth. Thank you.